हातकणंगले तालुक्यातील पेठवडगावमध्ये ब्रह्माकुमारीच्या वतीनं शिवसन्मान सोहळा संपन्न झाला. त्यामध्ये लाटवडेच्या पद्मा बहेनजी, कागलच्या दीपा बहेनजी, बेनाडीच्या नीता बहेनजी, गांधीनगरच्या पूजा बहेनजी आणि सुळकूडच्या सरस्वती बहेनजी या पाच तरुणींनी आपलं पुढील आयुष्य विश्वकल्याणासाठी समर्पित करत शिवभगवान यांना आपला पती म्हणून निवडलं. हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव इथल्या सत्य अनंत मंगल कार्यालयात ब्रह्माकुमारीच्या वतीनं सन्मान सोहळा पार पडला. पद्मा बहेनजी, दीपा बहेनजी, नीता बहेनजी, पूजा बहेनजी, सरस्वती बहेनजी या पाच तरुणींनी आपलं जीवन विश्वकल्याणासाठी समर्पित केलं आणि शिव भगवान यांना आपला पती म्हणून निवडलं. तसंच आजन्म ब्रह्मचारी व्रताचं पालन करून समाजातील दुःखी, अशांत, व्यसनी लोकांच्या कल्याणासाठी संपूर्ण जीवन अर्पित केलं. सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी सुनंदा दिदी होत्या. या कार्यक्रमाचं नियोजन वडगाव सेंटरच्या शिवाली बहेनजी, गायत्री बहेनजी, प्रियांका बहेनजी यांनी केलं. या कार्यक्रमासाठी भादोले मठाचे सेवानंद महाराज, अंबपच्या सरपंच दीप्ती माने, चंद्रकांत सावर्डेकर यांची उपस्थिती होती. यावेळी मुख्याध्यापिका रंजना पाटील, राजस्व हिरवे, काश्मीरमध्ये सेवा बजावणारे जवान राहुल कांबळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी इचलकरंजी इथल्या ब्रह्माकुमार आणि ब्रह्माकुमारी यांनी सादर केलेल्या नृत्याला आणि शिवसमर्पण या नाटिकेला उपस्थितांची दाद मिळाली. याप्रसंगी सुनंदा दिदीजी, सेवानंद महाराज, डॉक्टर वैशाली बहेनजी यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी ब्रह्माकुमार शीतलभाई, अनिलभाई यांच्यासह ब्रह्माकुमार आणि ब्रह्माकुमारी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं नियोजन शिवाली बहेनजी, गायत्री बहेनजी, प्रियांका बहेनजी यांनी केलं.